रास्ता गया है, उसके अगेंस्ट आपको कुछ मिलता है तो आप
हाँ, जर खरे माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या. त्यांनी अचानक आम्हाला अ, नोटिसा पाठवल्या. एम I D C अंतर्गत दिवाळखोळी ते अ, वासरवेल फाट्यापर्यंत जो रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांना न विचारता, नोटिसा न करता बेकायदेशीरपणे अ, रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाच्या अ, बाबतीत माननीय अ, जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की एम I D सीने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तीन किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली. त्या तीन किलोमीटरमध्ये पण आम्ही बसत नाही. त्याच्यानंतर परत पाच पंच्याहत्तर मीटरची अ, परवानगी घेतली, त्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही. आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो सत्तर आहे. हा सत्तर गट नंबर कुठेच बसत नाही. आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो साडेतीन मीटरचा आहे आणि आता अचानकपणे चोवीस मीटरचं अधिग्रहण होत असल्यामुळे आमचे कमीत कमी दोन एकर जमीन एका शेतकऱ्याची जात आहे आणि ही दोन एकर जमीन फुकटच त्यांना द्यायची का? नॅशनल हायवेला दुसरा न्याय आणि आदिवासी शेतकऱ्यांना हा दुसरा न्याय. याच्याबाबत आम्ही विचारलं असता सुप्रीम कोर्टाचा जो काही जुना स्टेटमेंट आहे ते दाखवून आम्हाला धमकी दिली जात आहे, त्याच्यावर कारवाई करण्याचे सांगितले जात आहे. परंतु आम्ही आम्ही हरणार नाही, आम्ही त्यांना अ, बळी पडणार नाही. आमची जमीन कुणालाही आम्ही देणार नाही. जोपर्यंत योग्य मोबदला शेतकऱ्याला भेटत नाही तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा ही शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहील. वेळेस जर वेळ पडली तर जेलमध्ये जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांबरोबर आम्ही तयार राहू. हाच इशारा आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना दिलेला आहे.
जी ब्याऐंशी नंबर गट नंबर आहे ते आम्हाला द्यायचे नाही आहे. आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाही, तरी सुद्धा त्यांनी माणसं पाठवले. कलेक्टर मॅडमांना ते देखील पाठवलं होतं, तेव्हा ती आता बदली झाली. आम आमचे आई बाबा सांगत आहे की जमीन द्यायची नाही, तरी सुद्धा आम्हाला जबरदस्ती ए, औरंगाबाद औरंगाबादला पण बोलवण्यात आलं होतं आणि नाशिकला पण बोलवण्यात आलं होतं. आम्ही नकार दिला तरी सुद्धा आम आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्हाला जमीन द्यावी लागेल म्हणून. पण मी स- आमच्या परिवार जे आहे ते सांगत आहे की आम्हाला जमीन नाही द्यायची आहे, तरीच देखील ते आमच्यावर दबाव टाकत आहे आणि जबरदस्ती जमीन आमच्याकडून हडपून घेत आहे.